जळगाव येथून Pandharpur कडे निघालेल्या श्री संत मुक्ताबाई राम पालखी सोहळ्याचे माळीवाडा येथे स्वराज युवा प्रतिष्ठान आणि सावता महाराज उत्सव समिती यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी पालखी प्रमुख हबप मंगेश महाराज जोशी, जिल्हा वारकरी सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष विश्वनाथ राऊत महाराज, उत्सव समितीचे छबुनाना जाधव, स्वराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष भीमराज जाधव, महेश आरडे, बाळासाहेब पुंड, बाबासाहेब पुंड, पत्रकार बाबासाहेब जाधव, पत्रकार राजू खरपुडे, पत्रकार गिरीश रासकर, राजू बडे, सतीश डागवाले, बाबा घोडके, निखिल डागवाले, संजय देवकर, राजेंद्र आरडे, चिकू जाधव, अभिषेक घटमाळ, बजरंग भुतारे, बंडू मोकाटे, सुभाष राऊत, भाऊसाहेब पुंड, चैतन्य घुले, बंडू आंबेकर, सार्थक लेंडकर, समर्थ पुंड, राजेंद्र पगारे, सोमनाथ नागापुरे, सुनील पडोळे, अनिल चेडे, सार्थक भिंगारदिवे, ऋषी पडोळे, प्रथमेश करपे, संकेत रडे, महेश आंबेकर, अभिषेक पंडित, स्वराज गोडाळकर आदी उपस्थित होते.
संत मुक्ताई रामपालखी दिंडी सोहळा गेले एकोणीस वर्षापासून हा सोहळा इथं आयोजित करण्यात येतो. खानदेशातून ही दिंडी इथं उपस्थित होते आणि संत सावता समिती त्याचबरोबर स्वराज्य युवा प्रतिष्ठान यांच्यातर्फे या दिंडीला महाप्रसादाचं आयोजन केलं जातं.
स्वराज्य वापरायचे.
त्याचबरोबर ज्या वारकऱ्यांना काही आरोग्यविषयक तक्रारी असेल तर त्यांचं आरोग्य तपासणी इथं केली जाते. तर अशा पद्धतीने स्वराज्य युवा प्रतिष्ठान त्याचबरोबर संत सावता महाराज उत्सव समिती यांच्यातर्फे हे सुंदर असं नियोजन केलं जातं.
श्री संत सावता महाराज उत्सव समिती आणि स्वराज्य प्रतिष्ठानतर्फे श्री संत मुक्ताबाई रामपालखी पायदिंडी सोहळ्याचे आयोजन केले होते. सर्व भक्ता भाविक भक्तांना महाप्रसादाचा लाभ देण्यात आला. दिंडीचे दिंडीचे उत्साहात स्वागत करण्यात आले.
सालाबादप्रमाणे याही वर्षी
पंचक्रोशीतील भाविकांनी याचा भरपूर लाभ घेतला.
प्रसादाचा.